आमदार फारुक शहा यांच्या हस्ते राज्य उत्पादन शुल्क प्रशासकीय इमारत कामाचे अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत शुभारंभ. धुळे सार्वजनिक बांधकाम उपविभाग अर्थसंकल्पीय तरतुदी अंतर्गत अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क धुळे या प्रशासकीय इमारतीचे सुमारे सात करोड रुपये कामाचा शुभारंभ धुळे शहराचे आमदार फारुक शाह यांच्या हस्ते शुक्रवारी नऊ फेब्रुवारी रोजी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. आमदार फारुक शाह यांच्यातर्फे धुळे शहरातील विकासासाठी तसेच विविध शासकीय इमारतींसाठी करोडो रुपयांचा निधी आणून विकास करण्यात येत आहे. याचेच एक भाग म्हणून सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे अर्थसंकल्प अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क यांचे कार्यालयासाठी सात कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. त्याचा शुभारंभ आमदार फारुक शाह यांच्या हस्ते करण्यात आले. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
राज्य उत्पादन शुल्काच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मुख्य इमारतीच्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यासाठी अनेक वर्षापासून जे राज्य उत्पादन शुल्काचे अधिकारी आहेत त्यांचा तगादा होता आणि त्यासाठी आम्ही अर्थसंकल्पीय बजेट वीस एकवीस नाही एकवीस बावीसमध्ये आम्ही नऊ कोटी रुपये सदर कामासाठी मंजूर केलेले होते. त्याची निविदा प्रक्रिया होऊन त्याचा कार्यादेश पण देण्यात आलेला आहे आणि त्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी आमच्यासोबत आमचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्री आर आर पाटील साहेब, तसेच माझे मोठे बंधू भिकन हाजी साहेब, आमची महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, नगरसेवक नासिर पठाण, नगरसेवक आमिर पठाण, तसेच इक्बालभाई शाह, हारूनभाई खाटीक, प्यारेलालभाई पिंजारी आणि असंख्य कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.